सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे, सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे. सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे, सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे. सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
नटापटा करून धावितात. म्हणजे ज्यावेळेस ब्याऐंशीला पार्टी चालू झाली नवीन याच्यात, त्यावेळेस गुलाब मामा साथीला होते. आणि गुलाब मामा म्हणायचे त्यांना, अरे म्हणले का बुवा नाराज काय तू? म्हणले काय झालंय का? अरे म्हणले मला लग्न करायचंय पण मला बायकोच देत नाही कोणी. अरे मग तुला बायको तरी पाहिजे कशी? म्हणले सांगू. मग तिथून पुढे हे गाणं चालू आहे. नटापटा करून धावितात, आईड फुकटात, आजकालच्या असल्या नारीना घालावे अग्नीत. का भोळे पुरुष फसतात असल्याच्याच नादात, आणि नाना तऱ्हेचे ढांग वाईट असते अंगात. असली नको ती संसार करणारी पाहिजे, असली नको ती संसार करणारी पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे. सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
आजकालच्या स्त्रिया, आजकालच्या स्त्रिया म्हणजे बाटलीतलं स्प्रिट, ते कधी उडून जाईल. तसं एखाद्या स्त्रीचं मन एखाद्या एखाद्यावर उडून दुसऱ्या दुसऱ्यावर जाऊन कधी पाच दिवशी बसेल, म्हणजे असे ते म्हणायचे, कधी पाच दिवशी बसेल तेव्हा याचा नियम नाही. विसरलो. नटापटा करून धावितात, आईट भुकतात, आजकालच्या असल्या नारींना घालावे अग्नीत. भोळे पुरुष फसतात असल्याच्याच नादात, नाना तऱ्हेचे ढांग वाईट असते अंगात. असली नको ती संसार करणारी पाहिजे, असले नको की संसार करणारी पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे. सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे. सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.
सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे. सुंदरशी देखणी मला घरवाली पाहिजे.